पण खरंच सांगा, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलेलं होतं खूप मोठ्या प्रकारे डॅमेज तुम्हाला होणार आहे काही राज्यांमध्ये असं सांगितलं होतं, विशेषतः हिंदी हार्टलँडमध्ये तुम्हाला डॅमेज होईल असं सांगितलं जात होतं, तसं होताना दिसत नाहीये. काय नेमकं मॅजिक केलं? मोदी लाट नव्हती, काही नव्हतं, तरी हे यश कसं?
एक गोष्ट प्रामुख्याने सांगितली पाहिजे आणि कदाचित 4 तारखेचं प्रत्यंतर येईल की विशफुल थिंकिंग आणि ढोबळमानाने जे अंदाज लावले जातात आपल्या राजकारणामध्ये बऱ्याच वेळा, की अनेक पत्रकार पंडित एक विशफुल थिंकिंग करत असतात की कारण त्यांच्या मनात अशी काँग्रेस जिंकली पाहिजे, त्यामुळे मग मोदींच्या विरोधात काही वातावरण आहे किंवा भाजपच्या विरोधात वातावरण आहे, अशी एक विशफुल थिंकिंग तर सुरू असतं आणि त्यांना असं वाटलं तसंच घडणार आहे. एक दुसरं, ढोबळमानाने अमुक आता मराठा समाजाचा प्रचंड मोठा असंतोष आहे, तो सगळ्या विरोधात जाणार आहे, अशी ढोबळमानाने गणितं मांडण्याची एक सवय जी मीडियामध्ये काही जणांचा प्रयत्न आहे, तो नॅरेटिव्ह काही जणांनी सेट करायचा प्रयत्न केला, पण अशा नॅरेटिव्ह सेटवरती जनता भुलत नाही. हे या निवडणुकीचं जर काही आपण कन्क्लुजन, या निवडणुकीचे शेवटी काय काय ठोकताळे आपण मिळवलेत असं काढायला जाऊ, त्यातलं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं असेल की विशफुल थिंकिंग आणि ठोकताळ्यावरती निवडणूक लढवली जात नाही, निकाल तसे येत नाहीत. 19 साली सुद्धा एक्झिट पोलच्या वेळी मी चर्चेला बसलो होतो, त्यावेळी सुद्धा असंच भारतीय जनता पार्टी 220, आता किमान तुम्ही काही एक्झिट पोल 250 प्लस दाखवत आहेत, त्यावेळी तर एक्झिट पोल 194, 210 असे दाखवत होते. आणि त्यावेळी 19ला मी ह्या विश्वासाने सांगत होतो की आम्ही पुन्हा पूर्ण बहुमताने येतोय आणि तेच सिद्ध झालं. त्यामुळे जरी आत्ताच्या टप्प्यामध्ये तुमच्या ह्याच्यानुसार एक राजस्थानमध्ये काही 2-4 जागा कमी दाखवत आहेत तुम्ही, पण एकूण जो हिंदी बेल्ट आहे त्या बेल्टमध्ये पुन्हा एकदा एक आहे की मोदींची गॅरंटी, जादू शब्द तुम्ही वापरलात, मोदींची जादू ही सगळ्यात मॅजिक चालली, हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं, भारतीय जनता पार्टीचे नेशन फर्स्ट असं समजून काम करणारे, दिवसरात्र काम करणारे कार्यकर्ते, त्यातनं आज हे यश दिसतंय आणि ती आजची खरी तर यशाची जे यश येईल 4 तारखेला, ती मोदींचं मॅजिक, मोदींची विश्वासार्हता आणि त्याला कार्यकर्त्यांची जोड आणि जनतेने दिला प्रतिसाद, ही त्रिसूत्री या यशाची असेल.
मला केशवराव, तुम्हाला पश्चिम बंगालकडे न्यायचं आहे.
दिनार सर,
पश्चिम बंगालच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या संबंध निवडणुकीमध्ये जी हिंसेची किनार लाभली या सगळ्या याच्यामध्ये, म्हणजे हल्ले झाले कार्यकर्त्यांवरती, दोन्ही बाजूने आपण पाहिलं, शेवटच्या टप्प्यापर्यंत हे सगळं होताना आपण बघत होतो. तिथला अंदाज जर आपण लक्षात घेतला तर भाजप चांगल्यापैकी खातं उघडताना दिसतंय.
चांगलं नाही, गेल्या वेळी 18 जागा होत्या, यावेळी आम्ही त्या क्रॉस करून पुढे जातोय. म्हणजे यावेळी तृणमूलपेक्षा अधिक जागा तृणमूलपेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीकडे येत आहेत.
निम्म्यापेक्षा जास्त जागा तुमच्याकडे येण्याचा अंदाज आहे.
मुळात असं आहे की रक्तरंजित संघर्ष देशासाठी पक्ष शहीद होणं, विचारांसाठी शहीद होणं हे भारतीय जनता पार्टीचे नवीन नाही. प्रत्येक राज्यात हा संघर्ष आम्ही कमी अधिक प्रमाणात केलेला आहे. पण पश्चिम बंगालमध्ये ज्या पद्धतीचा तिथं टोकाचा संघर्ष आहे जो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला, पहिल्यांदा डाव्यांसोबत, आता TMC सोबत, तसंच केरळमध्ये सुद्धा, त्यातनं भारतीय जनता पार्टी विस्तारित चाललं आहे आणि गेल्याच याला 18 जागा आल्या होत्या, यावेळी त्यापेक्षा अधिक जागा आम्ही जिंकतोय. हे सगळ्यात मोठं यश आत्ताचं भारतीय जनता पार्टीचं असेल.
पण
दिनार सर, अँटी इन्कम्बन्सी असेल, 10 वर्षाची सत्ता मोदींची अशी चर्चा होती की आता लोक बदलाच्या भूमिकेत आहेत. जर हे आकडे उद्या निकालात परावर्तित झाले तर मग ही प्रो इन्कम्बन्सी म्हणायची का?
याच्यामध्ये मी दोन गोष्टी सांगेन. पहिली गोष्ट तर ही की ही संपूर्ण निवडणूक एका जसं तुम्ही म्हणताय मोदी मॅजिक, तशी एका मॅजिक फिगरभोवती फिरली.
हम्म.
400 पार, 400 पारचा नारा जसा भाजप आणि विशेषतः नरेंद्र मोदींनी दिला, त्यानंतर भारतातले तमाम राजकीय पक्ष ह्यांना कसं आम्ही 400 पार जाऊ देणार नाही ह्या पलीकडे त्यांचा विचारच नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्याला आपण म्हणू लॉजिस्टिक अरेंजमेंट्स असतील किंवा धोरणात्मक स्ट्रॅटेजी किंवा या सगळ्या गोष्टी असतील, त्या सगळ्या एकाच दिशेने जात राहिल्या. दुसरी गोष्ट, मोदींची गॅरंटी हा एक शब्द वापरला.
हम्म. हम्म. हम्म.
लक्षात घ्या, गॅरंटी आणि वॉरंटीमध्ये फरक असतो.
हम्म.
आपण अनेकदा वॉरंटी असलेलं प्रॉडक्ट घेऊन फसलेला असतो.
हा. हम्म.
आपल्याला मध्यमवर्गीयांना किंवा उच्च मध्यमवर्गीयांना सुद्धा गॅरंटीचं एक नॉवेल्टी मिळाली.
हम्म.
अरे नाही नाही, हा माणूस गॅरंटी देतो आहे, हा असा एकमेव माणूस आहे की वॉरंटीच्या जगात हा गॅरंटीच्या गोष्टी करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिसरी गोष्ट त्यातली सगळ्यात महत्त्वाची अशी होती की ज्यावेळेस सॅम पित्रोदांनी ते वारसा हक्क आणि ते तुमची संपत्ती जमाईल वगैरे अशा प्रकारचं ते सगळं नॅरेटिव्ह झालं, त्याच्यातनं हे जे एक नॅरेटिव्ह भाजपला सेट करण्यात यश मिळालं की हे सत्तेवर आले तर तुमची अर्धी इस्टेट गेली, ह्याचा खूप मोठा परिणाम मतदारांवर होणार आहे हे तुमच्या एक्झिट पोलचे आकडे दाखवत आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याला जोडून दुसरी गोष्ट जी होती, कर्नाटकमधलं उदाहरण देऊन सांगण्यात आलं की मुस्लिमांना OBC आरक्षणामध्ये इन्क्लूड करण्याचा अध्यादेश तिथे काढण्यात आला.
हम्म. हम्म.
सगळ्या भारतातल्या सगळ्या यच्चावत OBC समाजातल्या सगळ्या लोकांनी मनावर किंवा छातीवर हात ठेवून, हृदयावर हात ठेवून सांगावं, आम्हाला या गोष्टीची भीती वाटली नाही.
बरं, अरुण सावंतजी, मला आपल्याला विचारायचं आहे, अरुण सावंतजी, या सगळ्या याच्यामध्ये जसं केशवनी म्हटलं की विरोधकांनी काही नॅरेटिव्ह सेट करण्याचा म्हणून प्रयत्न केला, यात संविधान बदलाचा मुद्दा असेल, 400 पारचा मुद्दा असेल, याच्या भोवतीच विरोधक, जसं आता पाठक सर म्हणाले की याच्या भोवतीच विरोधक प्रचारात फिरत राहिले, त्याचबद्दल ते बोलत राहिले.
हम्म. हम्म.
प्रचारतंत्र विरोधकांचं चुकलं असं तुम्हाला वाटतं?
विरोधकांच्या तर अनेक गोष्टी चुकल्या याबद्दल वादच नाही. मुख्य काय काय आहे याच्यात संपूर्ण प्रचाराच्या याच्यात, तर ते खोटा प्रचार खूप करत होते. आपण जर पाहाल तर या देशाची जनता जी काही आहे ती एवढी काही वेडी नाही, साधी भोळी नाही आहे. आपण पाहाल तर 2014 साली ज्यावेळेस प्रथमतः नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले होते त्यावेळेस या देशाची परिस्थिती काय होती, आपल्या देशाची अर्थव्यवस्था कोणत्या स्थितीला होती, तर त्यावेळेस आपण संपूर्ण जगामध्ये 11व्या स्थानाला होतो. नरेंद्र मोदीजी आल्यानंतर भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती त्यांनी मेहनत करून, प्रचंड मेहनत घेऊन 5व्या नंबरला आणली. आणि आत्ता सद्यस्थितीला जर पाहाल आपण तर त्यांचं स्वप्न भारताची अर्थव्यवस्था ही तिसऱ्या नंबरला आणण्याचं आहे. आणि जेव्हा केव्हा देशाची अर्थव्यवस्था ही पुढे येत असते त्यावेळेस आपोआपच तळागाळातील लोकांपर्यंत त्याचे बेनिफिट हे वाटले जात असतात. तर एका साईडला विरोधक काय करत होते, नरेंद्र मोदीजींना आणि NDA सरकारला बदनाम करण्याचं काम करत होते. राहुल गांधी काय म्हणायचे, तर सबके अकाउंट में हम लोग ठकाटक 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 पैसे भेजते जाएंगे. काय वाटेल ते त्यांना सांगत होते, हम ये देंगे, हम वो देंगे. परंतु जनतेने त्यांच्या कोणत्याही बोलण्यावरती विश्वास ठेवलेला नाही आणि आपण जे दाखवत आहात आकडे त्याच्यापेक्षाही चांगले आकडे आपल्याला 4 तारखेला दिसून येतील.